लोहगडाच्या दिशेने. सुंदर असा भाजे धबधबा तुम्हाला नाही का बघायला मिळतो. ह्या साईडला विसापूर, ह्या साईडला लोहगड आहे. आता आपण आहे ना थोडक्यामध्ये या गणेश दरवाजाबद्दल जाणून घेऊया. गणेशाचे शिल्प बघायला मिळतात, ते मस्त कमल पुष्प आपल्याला बघ. आणि इथं ह्या मस्तपैकी तोफा वगैरे ठेवलेला आहे. तर ह्या जंग्यांमधनं नाही का मार वगैरे केला जाणार. हनुमान दरवाजा, जो की सर्वात जुना दरवाजा म्हणता येईल, हा महादरवाजा म्हणून आहे. थोडंसं कन्फ्युजन आहे. मागच्या वेळेस इथं मोठी पाटी लावलेली होती, तिचं नाही का म्हणजे नाव वगैरे पण पुसलेले होते. आता इथं नवीन दिलेलं आहे की महादेव मंदिर इकडे, त्र्यंबक तलाव इकडे, हे 16 कोणी तलाव पण आहे आणि विंचू कडा पण आहे. त्र्यंबकेश्वर महादेवाचं मंदिर आहे, तिथं जाऊया, दर्शन वगैरे घेऊया. आणि मग पुढं आणखीन पण काही टाके आहे, खूप साऱ्या गोष्टी आहे, त्या तुम्हाला दाखवतो. आता जे पण कोणी नाही का पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघताय तर त्यांना सांगतो की ही सिरीज चालू आहे, त्यामध्ये आपण नाही का महाराजांचे 11 किल्ले ज्यांचं नाही आहे का नवीनच युनेस्कोच्या यादीमध्ये नाही का नाव ॲड केलेलं आहे, जे की महाराष्ट्रातले टोटल तर 12 केले, त्यांना आपण एक्सप्लोअर करतोय, फक्त व्हिजिट नाही तर एक्सप्लोअर करतो. आणि आज नंबर आहे तो म्हणजे लोहगडाचा. आणखी आपण विसापूरचं पण आपल्या डोक्यात आहे आजच, आणि नंतर जाणार आहोत आपण ते म्हणजे उंबरखिंडीकडे. हे महादेव मंदिर आहे, शूज वगैरे काढून दर्शन वगैरे घेऊया, मग तुम्हाला दर्शन घडवतो. मी तर दर्शन घेतलंय, तुम्ही पण घ्या. आता हे वरती जे शेपूट आहे ना त्याचा अर्थ होतो की वीरभद्रा मारुती म्हणजे वीर हनुमंत असं. आणि हे इथं मस्तपैकी नाही का नंदी महाराज मस्तपैकी माळ वगैरे टाकलेली आहे. आणि हे समोर या, तुम्ही पण घ्या दर्शन. समोर मस्तपैकी ना महाराजांची मूर्ती आहे, फोटो वगैरे ठेवलेले आहे नाही भाऊ. आणि हा बघा, हा आहे त्र्यंबक तलाव, हा आहे त्र्यंबक तलाव, तुम्ही बघू शकता मस्तपैकी. आणि पुढे लागणार आपल्याला तो म्हणजे 16 कोणी तलाव. त्या तलावामध्ये उतरण्यासाठी तिकडनं पायऱ्या. कुठून आलाय?
चिंचवड.
अरे जवळचे माणसं राव तुम्ही. पण त्याला परत एकदा दोघा जणांना पण आपण सबस्क्राईब करायला लावणार आहे. बिना स्पेस देता जर का टाकलं ना तर तेच आहे ना. चला आता आपण इथं दर्शन वगैरे घेतलेलं आहे. इथे हे दगडा शेंदूर वगैरे लावलेला आहे. आता हे बघा इकडे आपल्याला खूप सारे आहे ना पाण्याचे टाके दिसून राहिले. आणि हे बघा सर्वजण मस्तपैकी मौज मस्ती करताना आपल्याला दिसत आहे. आणि हे बघा हे मस्तपैकी पाण्याचे टाके आहे. स्वर्गाहून सुंदर म्हणजे हा आपला लोहगड. आणि ते तिथं समोर आहे ना ते पिण्याचं पाणी आहे, थांबा दाखवतो. आता आपण असं होऊन इकडनं जाणार आहे आणि तसं फिरून येणार आहे. कोहरा तर एवढा भयंकर झालाय ना की विचारता सोय नाही आहे त्याची. पब्लिक पण खूप आहे. आज शनिवार रविवार नाही आहे तरी पण एवढी पब्लिक आहे की वा. सर्व मस्त फोटो वगैरे व्हिडिओ रील्स एकच नंबर.
बघा, हे पण आहे पाण्याचं टाक आणि ते समोर ते म्हणजे पिण्याच्या पाण्याचं टाक आहे थोडक्यात. म्हणजे आता याच्यातला फरक असा आहे की हे म्हणजे झिरपून झिरपून येतं तिथं कंटिन्यू, तर ते उन्हाळ्यात सुद्धा आपल्याला दिसतं. आता तर भरलेलं आहे पूर्ण पावसाचं पाणी वगैरे, पण इथनं मस्तपैकी स्टेप्स खाली गेलं, मस्त पाणी प्यायचं असलं पिऊ शकतो. मस्त आता मासे वगैरे दिसत आहेत त्यामध्ये, किती मोठे मासे. आता धुकं आहे त्याच्यामुळे दिसत नाही.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.